बीट खायला लहान मुलांना काय तर अगदी मोठ्या माणसांना सुद्धा खूप कंटाळा येतो. मग अशा वेळेला हे बीटरूटचे कटलेट एक उत्तम रेसिपी आहे. करायला सोपी आहे, खायला खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा अगदी साईड डिश किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता कटलेट बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून असं बीट घेतलेलं आहे. कच्चाच बीट अगदी बारीक किसणीवर आपण किसून घ्यायचा. ज्या वाटीने बीट घेतलं त्याच वाटीने मी उकडून स्मॅश केलेला बटाटा घेतला आहे. पाव वाटीपेक्षा थोडं कमी उकडलेले मड ह्याचे कॉर्नचे दाणे आहेत. एक मीडियम साईज कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. दोन छोटे चमचे काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे. त्यात तुम्हाला आवडत असेल तर एक बारीक मिरचीसुद्धा घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. एक चमचा सफेद तीळ आहेत जे ऑप्शनल आहेत. मीठ आहे चवीनुसार, एक लिंबाचा रस आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे असं स्वच्छ हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करतानाच तुम्हाला समजेल की अगदीच पातळ झालं तर पुन्हा त्यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ घातलेले आहे. म्हणजे सुरुवातीला दोन चमचे आणि आता दोन चमचे असे चार चमचे इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हाताला तेल लावून ह्याचे छोटे छोटे असे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे मी सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक सफेद तीळ घेतले आहेत, ते छान असे त्याला दोन्ही साईडला कटलेटला लावून घ्यायचे आणि तांदळाच्या पिठात घोळवून घ्यायचे आहेत. आता इथे तीळ टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर लावायचे नसतील तर तुम्ही ब्रेड क्रम्स आणि तांदळाचं पीठ ह्याचासुद्धा वापर करू शकता. आता इथे मी छान असं सगळ्यांना लावून घेतलेलं आहे. आता तव्यामध्ये थोडं तेल टाकून आपण हे सगळे कटलेट मीडियम टू फास्ट गॅसवर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता हे कटलेट नाही का मस्त असे दोन्ही बाजूने तांबूस रंग येईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये कच्चा असा कुठलाच पदार्थ नाही आहे, त्यामुळे हे शिजायलासुद्धा फार वेळ लागत नाही. मीडियम टू फास्ट गॅसवर हे छान असे दोन्ही बाजूने तांबूस भाजून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता एक साईडने छान भाजून झालेले आहेत, दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग असे छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे आपण काय करूया, एक एक असे काढून घेऊया. छान असे निथळून आपण साईडला काढून ठेवायचे आहेत.
आता त्याच तव्यात दुसरी बॅचसुद्धा तशीच आपण दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. आता तुम्हाला मी एक कटलेट तोडून दाखवते. बघा मस्त असा छान वाटतं की नाही, लाल लाल, आणि त्यामध्ये कॉर्न आहे, कांदा आहे, त्यामुळे एकदम चविष्ट होतात. तर तुम्ही नक्की माझी ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. मुलांना डब्यात द्या, साईड डिश म्हणून द्या किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.